दोडामार्ग बांदा मार्गाने खैराची तोड करून अवैध वाहतूक करणाऱ्या तीन संशयितांना त्यांच्या चारचाकी वाहनासह सावंतवाडी वनविभागाच्या फिरत्या पथकानं ताब्यात घेतलं. सदर संशयित आरोपींना अटक करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तिघांनाही दोन दिवसांची वनकोठडी सुनावली. याबाबत अधिक माहिती अशी की सावंतवाडीचे सहाय्यक वनसंरक्षक सुनील लाड यांच्या नेतृत्वाखाली सावंतवाडी फिरते पथक वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, वनपाल मधुकर काशीद, पोलीस हवालदार गौरेश नाईक, वनरक्षक प्रमोद जगताप यांच्या गस्ती पथकानं दोडामार्ग बांदा रस्त्यावर रात्रगस्त घालत असताना जांभळ्या रंगाची ओमनी वाहन क्रमांक जी ए शून्य पाच बी पस्तीस चोवीस हे वाहन संशयास्पदरित्या लाकडांच्या नगांची वाहतूक करीत असल्याचं जाणवलं. त्यानुसार सदर वाहनाचा पाठलाग करून पानवळ येथे सदरच्या वाहनाला थांबवण्यात आलं. या वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये खैर जातीचे आठ मोठे नग, बॅटरी ऑपरेटेड दोन कटर मशीन, पाळ इत्यादी झाडतोडीचे साहित्य दिसून आले. त्यामुळे या साहित्यासह वाहनातून अवैध खैर वाहतूक करीत असलेल्या गंगाराम रामा कोकरे वय सदतीस वर्ष, राहणार निरवडे, तालुका सावंतवाडी, बाबुराव भागू कोकरे वय पन्नास वर्ष, राहणार निरवडे, तालुका सावंतवाडी आणि अनिल विठ्ठल झोरे वय सत्तावीस वर्ष, राहणार डिगस, तालुका कुडाळ या तिघांना चौकशीसाठी ताब्यात घेऊन अटक करण्यात आली. त्यांच्यावर भारतीय वन अधिनियम एकोणीसशे सत्तावीसचे कलम एकेचाळीस दोन ब, कलम बेचाळीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. तिन्ही आरोपींना आज दुपारी सावंतवाडी न्यायालयात हजर केलं असता गुन्ह्याचं गांभीर्य पाहून आरोपींना दोन दिवसांची वनकोठडी सुनावण्यात आली. न्यायालयामध्ये संशयितांची बाजू ॲडव्होकेट नीता गावडे यांनी मांडली, तर वनविभागाच्या वतीनं फिरते पथक वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर यांनी प्रभावीपणे बाजू मांडली. सदरची कारवाई ही उपवनसंरक्षक सावंतवाडी एस नवकिशोर रेड्डी, सहाय्यक वनसंरक्षक डॉक्टर सुनील लाड यांच्या मार्गदर्शनाखाली फिरते पथक वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर, वनपाल मधुकर काशीद, पोलीस हवालदार गौरेश राणे, वनरक्षक प्रमोद जगताप यांच्या पथकानं पार पडली.